फेसबुक, व्हॉट्सॲप, मोबाईल विचारू नका. इतक्या आहारी गेल्या, इतक्या आहारी गेल्या मुलं आणि मुली, इतक्या आहारी गेले महाराज. एका मुलाचे आजोबा नेहमी भजनाला यायचे, दोन महिने झाले आलेच नाही. त्याला म्हटलं काय रे दादू, दोन महिने झाले तुझे आजोबा आले नाही, गेले कुठं? म्हणे मॅडम तुम्हाला कळालं नाही का? म्हटलं काय? म्हणे स्विच ऑफ झाले ना दोन महिन्यापूर्वीच स्विच ऑफ. मी डोक्याला हात लावून बसली, म्हटलं स्विच ऑफ काय भानगडी? म्हटलं कस काय? म्हणे आम्हालाच कळलं नाही, अचानक व्हायब्रेट झाले आणि हँग होऊन गेले. म्हटलं तुम्ही दवाखान्यात नाही का नेलं? म्हणे सर्व्हिस सेंटरला ऍडमिट केलं होतं, दोन तीन रिचार्जही मारले म्हणजे सलाईन, पण काहीच परिणाम झाला नाही. म्हटलं वा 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 वा. म्हटलं अलीकडे बाबांना दिसायला पण कमी झालं होतं, म्हणे अलीकडे त्यांचा डिस्प्ले पण गेला होता, म्हणजे डोळे. म्हटलं क्या बात आहे. म्हटलं आजीच्या वगैरे स्वप्नात येत असेल, म्हणे अधून मधून मिस कॉल मारत असतात, पण कव्हरेज मिळालं तर, नाही कव्हरेज मिळालं तर गेलं. म्हटलं क्या बात आहे. म्हटलं आता देवानं तसे प्रोडक्शनच बंद केले. हो म्हटले आता तसं प्रोडक्शनच नाही, आता सगळे स्मार्ट पीस आणि स्मार्टफोन निघाले, आता सगळे अँड्रॉइड, आता तसं जुनं प्रोडक्शन नाही. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, किती आहारी जायचं. बरं मुलं मोबाईल वापरतील यात काही नवल नाही, तरुण मुलं मोबाईल वापरतील यात काही नवल नाही, लहान मुलं मोबाईल वापरतील यात काही नवल नाही, म्हातारी माणसं सुद्धा मोबाईलच्या इतकी आहारी गेली महाराज, म्हातारी माणसं सुद्धा इतकी आहारी गेली. एका बाबाला म्हणलं बाबा सकाळपासून म्हणजे काही कळत नाही मोबाईल मधलं तरी मोबाईल वापरतात. एका बाबाला म्हणलं बाबा सकाळपासून फोन ट्राय करते लागत नव्हता. बाबा म्हणे बाई लागल कसा? म्हणलं का? म्हणे सकाळपासून मी आवरेज मध्येच नव्हतो. काय लागतं मोबाईलला? आवरेज लागतं, कव्हरेज लागतं, हेही काही ना कळत नाही तरी मोबाईल वापरित्या. एका म्हातारीची सुनमुल गावाला गेले, म्हाताऱ्याला वाटलं पोचले की नाही, फोन करून पाहू. म्हाताऱ्याने फोन लावला, तिकडून ती बाई मोबाईल मध्ये बोलायला लागली, तुम्ही जो काही नंबर डायल केलेला आहे हा कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. ती बोलली पण इंग्लिशमध्ये. म्हाताऱ्याला वाटलं माझी सूनच बोलते काय. म्हातारा म्हणे का गं अजून अजून जाऊन दोन तास झाले नाही तुला, लागली का इंग्लिशमध्ये बोलायला? तीन गोष्टींनी फार वेड लावलंय, तीन गोष्टींनी आपल्या देशाला फार वेड लागलंय. कोणतं कोणतं? एक म्हणजे मोबाईल, दोन म्हणजे क्रिकेट, आणि तिसरी गोष्ट कोणती? इंग्रजी भाषा. या इंग्रजी भाषेनं सुद्धा आपल्या देशाला इतकं वेड लावलंय महाराज. सगळे इंग्लिश बोलताय. एक म्हातारे एका सरांकडे गेले, म्हटले सर, म्हणे काय सगळे इंग्रजी बोलताय, सगळे इंग्लिश बोलताय? म्हटले हो, मला सुद्धा इंग्लिश बोलायचंय. सरांचे दहा गेले आणि पाचच राहिले. सर म्हटले बापरे, बाबाच्या निम्म्या गौऱ्या तर मसनात गेल्या आणि काय करायचं बाबा इंग्लिश शिकून? नाही नाही म्हटले आपल्याला इंग्रजी शिकायचं. या म्हटले उद्यापासून. आले, पहिल्या दिवशी लिहून दिलं वाय ई एस, म्हणा म्हणे बाबा यस, बाबा म्हणतात यस. दुसऱ्या दिवशी लिहून दिलं एन ओ नो, म्हणा म्हणे बाबा नो, बाबा म्हणतात नो. म्हणा बाबा एस नो एस नो, बाबा म्हणतात यस नो यस नो. म्हणे बाबा म्हणे काय तुम्हाला अर्ध इंग्रजी आलं सुद्धा काय सांगावं, म्हाताऱ्याची अशी छाती फुगली. म्हातारा रस्त्यानं चाललं तरी yes no yes no yes no सारखं करत चाललंय. म्हातारा स्टँडवर गेलं, स्टँडवर, आणि म्हाताऱ्याने इंग्रजी पेपर घेतला वाचायला, इंग्रजी, पण तो उलटा धराचा सुलटा धराचा माहित नाही. उथळ पाण्याला खळखळाट, अतिशहाणा त्याचा. महाराज त्याला माहिती नव्हतं, म्हाताऱ्याला अर्धच इंग्रजी येत होतं, यस नो. इंग्रजी पेपर घेतला वाचायला, उलटा धरला, तेवढ्यात एका बाईचं पाकिट गेलं. बाई म्हणे पाकिट गेलं, पाकिट गेलं. पोलीस आले, इकडं तिकडं पाहिलं, कोणी दिसलं नाही. या उलटा पेपर धरलेला म्हातारा दिसलं. पोलीस म्हटले अरे उलटा पेपर धरलेला म्हातारा. पोलिसांनी पेपर ओढला. म्हणे बाबा, म्हणे काय, या बाईचं पाकिट मारलं का? बाबा म्हणे यस. म्हणे पाकिट चोर ते चोर, वरून म्हाताऱ्याला कॉन्फिडन्स आहे केवढा आहे. म्हणे बाबा, म्हणे काय, पाकिट बऱ्या बोला ना परत करता का? बाबा म्हणे नो. नेला ना म्हातारा पोलीस स्टेशनला. असं हाणलं असं हाणलं, म्हातारे हिर हिरवाच्या पिवळच करून सोडलं. दुसऱ्या दिवशी पोरं गेले आणि कसं बसं जामीनवर सोडून आणलं. म्हातारी म्हणे या वयात गीता वाचायची, ज्ञानेश्वरी वाचायची, भागवत वाचायचं, हरिपाठ वाचायचं, नामस्मरण करायचं, भजन करायचं, काय गरज होती म्हणले इंग्लिश शिकायची, काही गरज होती का? चला म्हटले आता दोन दिवस झाले आंघोळ केली नाही, आंघोळ करा. म्हातारा आंघोळीला बाथरूम मध्ये गेलं. म्हातारी म्हणे गरम पाणी देऊ का? म्हातारा म्हणतो यस. म्हातारी म्हणे कपडे देऊ का? म्हातारा म्हणतो नो. म्हणजे कुठं यस वापरायचं कुठं नो वापरायचं याचं ज्ञान नाही महाराज. बोलायचं म्हणून बोलायचं. अशी जर लेकर आपल्या पोटी जन्माला आले महाराज, काही सुंदर आवाज आमच्या राणीताईचा, काही सुंदर आवाज आमच्या अनिताताईचा, क्या बात आहे महाराज. अशी जर लेकर आपल्या पोटी जन्माला आली तर का भगवंताला हरिक वाटणार नाही? अशी जर लेकर या वयामध्ये कार्य करायला लागली तर का आपल्या भगवंताला त्यांच्या कार्याबद्दल हरिक वाटणार नाही? विचार करण्यासारखी. असलं जर भजनी मंडळ महाराज, क्या बात आहे. खरंच या ठिकाणी दीक्षित दादा, दानवे दादा यांना मनापासून धन्यवाद द्यावे लागतील. काही सुंदर नियोजन केलं आमच्या दीक्षित दादांनी. बऱ्याच दिवसापासून त्यांचं नियोजन चाललेलं होतं. क्या बात आहे महाराज, काय तरुण तडफदार आमच्या सर्व महिला भजनी मंडळ. वा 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 वा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी, जोरदार टाळ्या. नाहीतर आम्हाला भजनी मंडळ एवढं तरुण तडफदार कसलं. आमचं भजनी मंडळ म्हणजे सगळं सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव, बॅटऱ्या गेलेले, डिस्प्ले गेलेले, कवरे क्षेत्राच्या बाहेर गेलेले, फ्यूज उडालेले, सिम कार्ड नसलेले, मेमरी कार्ड नसलेले. आम्ही काय म्हणायचं आणि त्यांनी कायच म्हणायचं. एके ठिकाणी गेले प्रमाण दिलं, माझी वाणी तुझे वर्णी गुण नाम. मागचं भजनी मंडळ म्हणे माझी मामी तुझे वर्णी गुण नाम. म्हणलं तुमची मामी इकडं कोणाच लग्नाला आली होती? एके ठिकाणी गेले प्रमाण दिलं, मोगरा फुलला मोगरा फुलला. मागचं भजनी मंडळ म्हणे मोकार फुगला मोकार फुगला. म्हणलं खाल्ला असेल काही फुगला असेल. एके ठिकाणी गेले प्रमाण दिलं, तिन्ही देव जैसे परब्रह्मीचे ठसे. मागचं भजनी मंडळ म्हणे तिन्ही देव जैसे परभणीचे सशे.
म्हटलं असतील असतील, आपल्याला नाही माहिती. एके ठिकाणी गेले, प्रमाण दिलं, भाग गेला शीन गेला. मागचं भजनी मंडळ म्हणे भाग्या मेला आणि शीन गेला. म्हणलं बरं झालं मेला एका परचा, तुझी काही उदारी बिदारी तर नाही ना बुडवली. कुठे कसं कुठे कसं महाराज. आमचे मृदुंगाचार्य पेटी मास्तर सर्व या ठिकाणी भजनी मंडळ, क्या बात आहे महाराज. असलंच तडून तडफदार भजनी मंडळ तयार झालं पाहिजे. इथून मागं होत नव्हतं. आता आमच्या महिला सप्ताहामध्ये अशा मुली महाराज पंचवीस पंचवीस मुली माझ्या स्वतःच्या महिला सप्ताहामध्ये टाळ घेऊन उभे राहतात, सुंदर गायन करतात. आमच्याकडे महिला चोपदार, महिला पेटी मास्तर, महिला मृदुंगाचार्य, सगळं महिला नियोजन. का महिला पूर्वी असं का तयार होत नव्हतं त्याचं कारण आहे. पूर्वी असं तयार होत नव्हतं त्याचं कारण आहे. पूर्वी अशी तरुण मंडळी कीर्तनामध्ये भजनामध्ये यायला लागली का, टाळ घ्यायला लागली, अभंग म्हणायला लागली का, जुनी मंडळी काय म्हणायची, थांब तुझा टाळ चुकला, ए थांब तुझा स्वर चुकला, ए थांब तुझा ठेका चुकला. मग ते नवीन मुलं काय म्हणायचे, बाबा हा तुमचा टाळ, हा तुमचा टाळ, तुम्ही आणि तुमचं भजन. आपल्याला बरं आहे तिकडं बांगो बांगो बांगो, आपण बरं आहे. मग गणपती बुडवायला सैराट आणि शांताबाई तयार झाली पाहिजे महाराज. आपण या वयामध्ये ज्यांना चांगलं गायन येतं त्यांनी इतरांना द्यावं, ज्यांना ज्यांना चांगलं वादन येतं त्यांनी इतरांना द्यावं, ज्यांना चांगली पेटी वाजवता येते त्यांनी इतरांना शिकवावी, ज्यांना उत्कृष्ट कीर्तन करता येतं त्यांनी इतरांना द्यावं. माझ्या आत्ताच्या सत्तावीस वर्षाच्या वयामध्ये मी आतापर्यंत चार महिला कीर्तनकार बनवल्या, सगळ्या चांगल्या उत्कृष्ट आहे. ज्याला जे चांगलं येतं ते दिलं पाहिजे, असलं सगळं तयार झालं पाहिजे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
मग तुकोबाराय परमात्म्याला हरिक वाटण्यासारखं असं लेकर करतात काय? तुकोबाराय सांगतात, ज्या गीतेनं आपल्याला जगायला शिकवलं त्या गीतेचं वाचन करतात, गीतेचं आणि भागवताचं श्रवण करतात आणि अखंड पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करतात. ज्या गीतेनं आपल्याला जगावं कसं ते शिकवलं आणि ज्या भागवताने आपल्याला मरावं कसं ते शिकवलं. अर्जुनाचिनी व्याजे गीता प्रकाशिनी श्री राजे, संसारा एवढे थोरो जे फेडिले जगाचे, वत्साचिनी ओरसे दुबते होय गोरोदेसे, झाले पांडवाचे निमिसे जगत उद्धरण. अशी गीता. आणि अज्ञान द्वंत विध्वंस कोटी सूर्य समप्रभ, सुताख्यायी कथा सार मम कर्ण रसायनम, काल व्याल मुखग्रास त्रास निर्नाश हेतवे, श्रीमत भागवतम शास्त्रम कलो किरेण भाषितम. असं हे भागवत, गीतेचं आणि भागवताचं श्रवण करतात, अखंड पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण करतात. कसं? सगळ्यांनी आपले दोन्ही हात वरती करा, अगदी प्रेमाने, अगदी आनंदाने, अजिबात लाजू नका. पाठीमागची मंडळी, पुढची मंडळी, महिला वर्ग, सगळ्यांनी अतिशय प्रेमाने ताटवरती हात करायचे. वा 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 वा, क्या बात आहे. सगळ्यांनी, हा तरुण वर्ग, सगळ्यांनी सगळ्यांनी भगवंताचं नामस्मरण करायला कुणीच लाजायचं नाही. डीजे पुढे नाचायला लाजा, पण इथं मात्र लाजायचं नाही. ताटवरती हात करायचं सर्वांनी, ताट. वा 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 वा. दीक्षित रखुमाई
विठोबा रखुमाई,
विठोबा
जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा.